उत्तर प्रदेशातील रायबरेली येथील एका कुटुंबावर अचानक शोककळा पसरली आहे. या कुटुंबातील बहीण आपल्या मुलांसह भावाच्या घरी आली होती. त्यामुळे सर्वजण आनंदात होते. लहान मुलं देखील एकत्र खेळत होती. घरातील मोठ्या व्यक्तीचं काही काळासाठी मुलांकडे दुर्लक्ष झालं. या दरम्यान घराजवळ उभ्या असलेल्या कारमध्ये ही मुलं शिरली आणि दोन निष्पाप निष्पाप जीवांना आपला जीव गमवावा लागला. कारमध्ये गुदमरल्याने एका मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या मुलाचा रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला. मृत्यू झालेली लहान मुलं एकमेकांचे भाऊ होते. या घटनेने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी H P N news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बराच वेळ मुलं न दिसल्याने कुटुंबियांनी त्यांच्यासाठी शोधाशोध चालू केली. जेव्हा रात्र झाली तेव्हा घरच्या घराच्या मागे पार्क केलेल्या सफारीमध्ये लाईट सुरू असल्याचं दिसलं. तेव्हा कुटुंबीय गाडीजवळ गेले. गाडीतील दृश्य बघून त्यांना धक्काच बसला. सफारीच्या आत अब्दुल्ला मृतावस्थेत पडलेला होता, तर कोनैन बेशुद्ध अवस्थेत होता. कुटुंबियांनी कोनैनला घेऊन रुग्णालयात धाव घेतली, पण त्याचा वाटेतच मृत्यू झाला. दोन्ही मुलांच्या कुटुंबियाची अवस्था बिकट असून ते आक्रोश करत आहेत. कायदेशीर अडचणी येऊ नये म्हणून कुटुंबियांनी घाईघाईने दोघांवरही अंत्यसंस्कार केले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार हे प्रकरण अपघाताशी संबंधित आहे. याबाबत कोणतीही तक्रार केली नाही. माध्यमांद्वारे हे प्रकरण पोलिसांच्या निदर्शनास आलं. कुटुंबीय समोर येण्यास टाळाटाळ करत आहेत किंवा प्रसारमाध्यमांजवळ कोणतंही वक्तव्य करणं टाळत. लहान मुलांच्या हालचाली फार चपळ आणि अनपेक्षित असतात. कोणत्या क्षणाला ती काय करतील याचा अंदाज लावता येत नाही. त्यामुळे धोकादायक गोष्टींपासून त्यांना दूर ठेवलं जातं किंवा तसाच सल्लाही दिला जातो. मात्र काही पालक याकडे दुर्लक्ष करतात. विशेषतः गाड्यांच्या बाबतीत आजकालचे पालक फारच निष्काळजी झाल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वीच राजस्थानमध्ये एका लहान मुलीचा कारमध्ये गुदमरून मृत्यू झाला होता.